जग असं म्हणतं की जो काही बदल व्हायचा आहे, जे काही नव्याने जन्माला यायचं आहे, त्याच्याच दिशेने प्रवास करावा लागतो. आतापर्यंत तर बरा होता, अचानक कसा असा वागायला लागला.
हो हो हो.
तर त्याला सुद्धा आम्ही असं म्हणतो की आतापर्यंत गुलाबाचं फूल होतं आणि आता अचानक.
हम्म. नमस्कार, minal kulkarni स्वागत करते तुमचं व्हायब्रंट माइंड पॉडच्या नवीन एपिसोडमध्ये. हा सोलो podcast असेल. अधूनमधून असे सोलो podcast करणं गरजेचं असतं. आत्तापर्यंत जी वाटचाल झाली सीझन 1 सीझन 2, त्या दरम्यान काही नवीन गोष्टी कळत गेल्या. ज्या podcast गेस्टचे इंटरव्ह्यूज घेतले त्यांनी काही नवीन अचिव्हमेंट्स केल्या आणि मला त्या तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडतील. त्यांच्याबरोबर मीही काही गोष्टी शिकत गेले, काही नवीन कनेक्ट्स मिळत गेले. या सगळ्याचा थोडक्यात उहापोह. आज मी हे पुस्तक, या पुस्तकाबद्दल थोडंसं सांगू इच्छिते. डॉक्टर स्वाती गानू माझ्या podcast च्या गेस्ट, खूप स्पेशल आमचं छान एक बॉन्डिंग झालं आहे आत्तापर्यंत. More than a podcast guest, she is a friend and mentor to me now. नुकतंच त्यांचं 8वं पुस्तक प्रदर्शित झालं. अतिशय दांडगा अनुभव शिक्षिका असण्याचा, अगदी यंग एजपासून त्या शिक्षिका बनल्या. किती काम करतात लोक. <laughs> एखाद्या गोष्टीचा ध्यास घेऊन त्यांनी त्यांचं मनोगत ह्याच्यात व्यक्त केलं आहे. माझ्यासाठी एक छानशी नोट पण लिहिली आहे. मी त्यांच्या ओपनिंगला म्हणजे प्रकाशन समारंभाला गेले होते. इतकं फुल हॉल भरला होता. आपल्याला वाटतं marathi पुस्तक कोण वाचतं किंवा असे उपदेशपर पुस्तक, self help books type कोण वाचतं, वाचतात. आधी मला वाटायचं, त्यात नाव बघा पालकत्व वादळवाट, असं वाटायचं काय गरज आहे, मला माहिती आहे माझे प्रॉब्लेम्स काय आहेत. Every kid is unique, every motherhood is unique. प्रत्येक आईचं वेगळं बॉन्डिंग असतं. पण नाही, <laughs> त्यांचे लेख वाचत असते. त्यांचं टॉक टू मी नावाचं पेज आहे स्वाती गानू यांचं, आणि खूप वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळाला त्यांच्याशी. जेव्हा podcast मध्ये जेव्हा आम्ही ठरवलं होतं podcast, त्याच्यापेक्षा इतकं छान इन्साइट्स मिळत गेल्या की ते पार्ट 1 पार्ट 2 झाले. सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिसतील. इथे आय बटनवर कुठेतरी अजून लिंक येऊ शकते. I think बघावं प्रत्येकाने. आणि पालकत्वमध्ये ना अनुभवच कमी येतो. त्यांनी त्यांचे असॉर्टेड अनुभव आणि त्या काउन्सेलिंग करतात, त्यांचं काउन्सेलिंगसुद्धा तुम्ही बघाल तर अशी अनुक्रमणिका आहे, छोटे छोटे टॉपिक्स त्यांनी घेतलेले आहेत. डेली लाईफमध्ये एक सिनॅरो घेऊन मुलगा मुलगी कसे वागले, पेरेंट्सनी काय रिॲक्शन्स दिल्या, हे खूप खूपच छान आहे. म्हणजे एक तर मी त्यातलं एक तुम्हाला हे सांगू शकते, तुमचं मूल लाजाळू आहे का? आपण आपल्या मुलाला लहानपणापासून बघतो, पण मी हा जेव्हा किंवा पालक म्हणून तुम्ही मुलांना मोटिवेट कसं कराल? बरं, आता हे सगळे लेख खूप मोठे मोठे असतील का? तर एक एक दोन दोन. मला या पुस्तकाचा अजून एक हे काय वाटला माहिती आहे का, कोणत्याही पानापासून वाचायला सुरू करू शकतो आणि छोटेखानी मस्त आटोपशीर पुस्तक आहे. पुस्तक घेण्याच्या आधी पुस्तकाची लिंक टाकते डिस्क्रिप्शनमध्ये. स्वाती गानू यांचं छोटं क्लिपिंग आहे podcast मधलं, याच संदर्भामध्ये parenting या विषयासाठी मी प्रश्न विचारला होता, त्यांनी त्याचा समर्पक आणि अगदी सडेतोड म्हणतात ना, नो शुगरी वर्ड्स असं उत्तर दिलं आणि समजून घेऊन दिलं. माझ्या मनामधला खरा प्रश्न आणि त्याला आजकालच्या सिच्युएशनला किंवा आजच्या परिस्थितीत त्याला समर्पक काय आपण करू शकतो. पुस्तकाची लिंक, स्वाती गानू यांच्याबरोबर केलेल्या podcast ची लिंक सगळे डिस्क्रिप्शनमध्ये देते, आय बटनवर दिसतीलच. परत एकदा असं सांगते की vibrant mind pod हे podcast फक्त यूट्यूबवर बघण्यासाठी नाही तर ऐकण्यासाठी सगळ्या listening platforms, Spotify, Apple iTunes, Amazon Music, YouTube Music सगळीकडे अवेलेबल आहे. Vibrant mind pod नावानी सर्च करा, तुम्हाला ते मिळेल. जिथे कुठे तुम्ही हे podcast ऐकत असाल, बघत असाल, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तुमच्या थॉटफुल कॉमेंट्स मला वाचायला आवडतील. पुढील आवाज डॉक्टर स्वाती गानू यांचा. Signing off Minal. Bye bye. आजी आजोबा आणि मुलांच्या मधले आणि आमची खरंच खूप ओढाताण होते. आम्ही ॲक्सेप्टन्स इकडे दाखवला की इकडची पिढी नाराज होते, थोडी मुलांना ढील दिली की ते खूपच मिसयूज करतात त्यांच्या फ्रीडमचा, आणि खूप धाक दाखवला तर मुलं दूर जातील का, हा एक खूप मनात अशी भीती बसली आहे.
नाराज होते. खरंय.
आणि खूपच हे सीसॉ काही बॅलन्स होत नाहीये आमच्याकडून.
अगदी बरोबर आहे. पण मला काय वाटतं मिनल, की ही काही तुमच्याच पिढीची खंत आहे असं नाहीये.
<chuckles>
प्रत्येक पिढीला त्या काळी फक्त एवढाच शब्द होता, जनरेशन गॅप आहे.
खरंय.
समाज कुठलाही असो, भारतातला असो, परदेशातला असो किंवा आणखी कुठलाही, प्रत्येक समाजामध्ये एक पिढी आणि दुसऱ्या पिढीमध्ये जगण्याची पद्धत, मूल्य, संस्कार, रीतीभाती ह्या सगळ्यांमध्ये बदल घडत जातो.
हम्म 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 हम्म. हम्म.
त्याचं कारण असं आहे की मुळामध्ये जगातच बदल होतो आणि तुम्ही जर का जगाबरोबर पुढे गेला नाही तर तुम्ही या प्रवाहातून बाहेर फेकले जाता.
हम्म हम्म हम्म. हा.
कारण असं आहे की जगामध्ये सातत्याने बदल होत आहे, देशात परदेशात सगळीचकडे, आणि तुमची किंवा माझी मुलं ज्या प्रवाहामध्ये पुढे जात आहेत त्या प्रवाहाशी जुळवून घेणं त्यांच्यासाठी खूप कठीण आहे.
हम्म हम्म.
कारण आपण मोठी माणसं आहोत, आपला अनुभव जास्त आहे आणि आपण जर असं म्हणत राहिलो की पूर्वीचे रीतिरिवाज, पूर्वीच्या परंपरा, संस्कार, मूल्य यांनाच आपण धरून पुढे गेलं पाहिजे, तर ते प्रॅक्टिकली आज शक्य होत नाही.
हम्म.
मगाशी जो मुद्दा तुमचा होता की तुमची जी ओढाताण होते की एकीकडे मुलांना आपण जर नाही म्हटलं तर मुलं नाराज होतात, आपल्या मोठ्या पिढीला जर आपण असं म्हटलं की त्यांना त्यांच्या मनासारखं वागू दे, तर त्यांना असं वाटतं की यांचं आपल्या मुलांवरती नियंत्रण नाही आणि मधल्या पिढीची नेहमीच ओढाताण होत असते.
बर. हो. हो हो हो. हम्म हम्म.
पण जग असं म्हणतं की जो काही बदल व्हायचा आहे, जे काही नव्याने जन्माला यायचं आहे, त्याच्याच दिशेने प्रवास करावा लागतो. आणि आपल्याला हेही माहीत असतं की नवीन नाती जोडली म्हणून जुनी नाती आपण तोडत नसतो, कारण त्यांच्या अनुभवाची आणि नवीन अनुभव जे मुलांना येणार आहेत त्या अनुभवांची मधल्या पिढीला खूप गरज असते.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.